घरची शेती नाही, त्यातील अनुभवही नाही, तरीही नोकरी सोडून पुणे येथील Harshada Sonar यांनी पॉलीहाऊसमध्ये गुलाब शेतीचं आव्हान स्वीकारलं. ज्ञान घेत अनुभवाच्या एक एक पायरीवर खडतर परिश्रम करत व कुटुंबाच्या पाठबळावर एक एकरातील ही शेती त्यांनी धडाडीनं पेलून यशस्वी केली आहे. शेतीतून नफ्यासह समाधान मिळवताना कौटुंबिक आयुष्याला गुलाबी अर्थ दिलाय.
नमस्कार, मी Harshada Sonar. मी गेले सात वर्ष झाले गुलाबाची शेती करते. मी दोन हजार सोळापासून ही शेती करते. आता आपल्याकडे माझं एक एकर पॉलीहाऊस आहे खेडशिवापूर येथे आणि इथे जवळपास सव्वीस हजार झाडं आहेत आणि वीस वीस गुंठ्याचे दोन प्लॉट आहेत आणि प्रत्येक प्लॉटमध्ये साधारण म्हणजे या प्लॉटमध्ये चौऱ्याऐंशी बेड आहेत आणि त्या प्लॉटमध्ये अडोतीस बेड आहेत. या बेडवर झिगझॅग पद्धतीने गुलाबाची झाडं लावलेली आहेत.
हर्षदा यांनी संगणकीय शाखेतून पदविका प्राप्त केली. त्यानंतर त्या एका कंपनीत मनुष्यबळ प्रशासन विभागात नोकरीस रुजू झाल्या. नोकरी चांगल्या पगाराची होती. सुव्यवस्थित जीवन सुरू असताना स्वतःची वेगळी ओळख तयार करायची अशी इच्छा मनात होती. अखेर मनाशी खूणगाठ बांधून नोकरी सोडून पूर्ण वेळ गुलाब शेतीचं आव्हान पेलण्यासाठी हर्षदा सिद्ध झाल्या.
आता आपल्याकडे माझ्याकडे हे एक एकर पॉलीहाऊस आहे. या एक एकर पॉलीहाऊसमध्ये सव्वीस हजार झाडं आहेत आणि याची दिवसाला साधारण आठशे ते हजार फुलं निघतात. याचं रोज तेवढं हार्वेस्टिंग होतं.
हर्षदा यांनी तळेगाव येथील पॉलीहाऊस प्रशिक्षण संस्था गाठली. तिथं माहिती घेऊन आठ दिवसांचा बेसिक अभ्यासक्रम सुद्धा पूर्ण केला. पतीच्या कंपनीत काही जण पॉलीहाऊसमध्ये गुलाब शेती करायचे, त्यांच्याकडून सुद्धा मार्गदर्शन घेतलं. इंटरनेट, यूट्यूब यावरून सुद्धा काही माहिती घेतली. एवढ्या ज्ञानाच्या तसेच आत्मविश्वासाच्या भांडवलावर दोन हजार सोळामध्ये पुण्यापासून काही किलोमीटरवरील शिक्रापूर इथं वीस गुंठे क्षेत्रावरील पॉलीहाऊस भाडेतत्वावर घेतलं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा अशी कोणतीही पर्वा केली नाही. या काळात मशागतीपासून ते रोपं लावणं, फवारणी, खतं देणं, फुलांची काढणी, काढणीपश्चात विक्री नियोजन, माल गुलटेकडी इथं स्थानिक वाहनातून पाठवणं अशी सर्व कामं हर्षदा शिकल्या. आज गुलाब शेतीतील अनुभव सुमारे सात ते आठ वर्षांचा झालाय. सर्व आव्हानांवर मात करत हर्षदा या शेतीत चांगल्या स्थिरावल्या आहेत. गुलाबांच्या विक्रीविषयी त्या म्हणाल्या,
सकाळी पाच साडेपाच वाजता गाडी येते आणि मग ती सगळी आपली फुलं घेऊन जाते आणि मार्केटमध्ये देतात. आणि मार्केटमध्ये एक माझा ठरलेला वेंडर आहे, त्यांच्याकडे ही फुलं जातात. आणि ती जी गाडी आहे ती पर बंच साधारण तीन रुपये भाडं घेतात.
सुनियोजन व व्यवस्थापनातून महिन्याला समाधानकारक नफा मिळवण्यापर्यंत हर्षदा यांनी यश मिळवलंय. सणासुदीला तसंच व्हॅलेंटाईन डेच्या काळात उत्पन्नात वृद्धी होते.
आम्ही जे प्लॅनिंग करतो तर ते आम्हाला चाळीस दिवस आधी प्लॅनिंग करावं लागतं. तर आता व्हॅलेंटाईनचं जर प्लॅनिंग करायचं असेल तर ते डिसेंबरपासून म्हणजे डिसेंबर एंडिंगपासूनच आम्हाला करावं लागतं. आणि मग ते फेब्रुवारीमध्ये ती सगळी फुलं येतात आणि मग जानेवारी एंडिंगपासून तो आमचा व्हॅलेंटाईन चालू होतो आणि मग फेब्रुवारी मार्च म्हणजे व्यवस्थित असतं. मग एप्रिलमध्ये परीक्षा वगैरे चालू होतात, त्यामुळे जरा मार्केट डाऊन होतं आणि मग मेमध्ये मे जूनमध्ये लग्न असतात, त्यामुळे मार्केट चांगलं असतं. जुलै ऑगस्टमध्ये पाऊस पडतो, त्यामुळे काही असं कार्यक्रम वगैरे नसतात, त्यामुळे मार्केट तसंच डाऊन होतं. आणि मग सप्टेंबरमध्ये गणपती चालू झाला की मग थ्रू आउट मग परत आमचं पूर्ण वर्षभर मग आमचं सीझन चालू राहतं.
इच्छाशक्ती, कष्ट करण्याची तयारी आणि चिकाटी असेल तर महिलांपासून कोणतंही यश दूर नाही, हाच संदेश हर्षदा यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केलाय. हा रिपोर्ट तुमच्यासाठी कव्हर केला होता Agrowonच्या प्रतिनिधी श्रद्धा चमके यांनी. हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओजसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.